भारतीय जनता पार्टीने जवळपास दहा वर्षेच जे केंद्रात किंवा राज्यात काम केलेलं आहे के त्या कामावर जनता नाखुश आहे महागाई युवकाच्या बेरोजगारी आणि याचं सगळ्यात आपल्याला जे उदाहरण मिळालं ते लोकसभेला द्यायचं आपल्याला त्याचा लोकांनी हिसका दाखवला बरोबर किंवा जनतेला ह्या कोणत्याही परिस्थितीत यावेळेला भाजपला इतर विकल्प करावी राहील लोकनेते आमदार डॉक्टर सुरेशभाऊ साहेब अशा विकास पुरुष असणाऱ्या आमच्या नेत्यांच्यावर इच्छाधारी असणारे इच्छाधारी उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला त्यांनी टीका अशी केली आहे की मिरजेमध्ये शिवसेना पंचनामा आहे परंतु सिद्धार्थ जाधव यांना मी सांगू सुरेश भवनच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षामध्ये डीपीडीसी असेल पंचवीस पंधरा असेल आमदार फंड असतील आणि विविध शासनाच्या विकास कामाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भाग आणि शहरी भागाला सुदृढ सुजनाम सुपनाम करण्यासाठी प्रयत्न भवनच्या माध्यमातून झाला शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न असतील ग्रामीण भागातले जिल्हा मार्ग असतील इतर जिल्हा मार्ग असतील अंतर्गत रस्ते असतील अंतर्गत गटारे असतील अंगणवाडी असतील सार्वजनिक शाळा असतील याशिवाय सार्वजनिक दवाखाने असतील या सगळ्यांचा विकास करण्याचा भाऊने अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि नव्हे तर विकास झालेला आहे नव्हे तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायती सोसायट्या सुधारण्याचं काम भवनच्या माध्यमातून इमारती सुधारण्याचं काम भवनच्या माध्यमातून झालेलं आहे दंडोबा तीर्थक्षेत्र असेल मिरजेचा परमपवित्र अस दर्गाचा विकास असेल ग्रामीण भागातील विविध तीर्थक्षेत्र असतील बौद्ध विहार असतील या सगळ्यांच्या सर्व समाजाला बरोबर घेऊन बारा मदतीदारांना सोबत घेऊन विकास करणारा हा विकास पुरुष आहे आणि अशा विकास पुरुषावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांची अपेक्षा एवढीच दिसते की कुठं तर कोणत्या भवनच्यावर चिखलफेक करून आपली उमेदवारी कुठं फायनल होते का शिवसेनेमध्ये आपली कुठे डाळ शिजते का हा प्रयत्न त्यांचा चालू आहे परंतु जर त्यांचे पंचनामा यात्रा पाहिले तर त्यांच्याबरोबर गावातले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील नसतात नवे मिरजेतले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील त्यांच्यावर नाराज आहेत आणि या कार्यकर्त्यांची जुळवाजवळ करणारी यात्रा त्यांच्याकडून काढली जाते असं आम्हाला वाटतंय सिद्धार्थ जाधव यांना विनंती आहे की आपण ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये जावं तिथल्या ग्रामपंचायत सदस्य असतील ग्रामपंचायतीचे सरपंच असतील जिल्हा परिषदचे माजी सदस्य माजी पंचायत समिती सदस्य जनता यांना आपण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी आणि खरोखर मिरजेचा विकास झाला की नाही त्यांना तिथे दिसेल टक्केवारीची भाषा आपण करू नये टक्केवारीच्या या धंद्यातूनच आपण उमेदवारी मागताय आणि आपण ह्याच्या आधी देखील सुरेश भवनच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न केला होता परंतु आपले डिपॉझिट जप्त झालं होतं परत एकदा आपले डिपॉझिट जप्त व्हायचे असेल तर आपण जरूर लढावं हो। आम्हाला आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत परंतु विकास पुरुषावर टीका करत असताना ग्रामीण भागामध्ये जाऊन जर आपण अशा पद्धतीचे गरव ओळखण्याचा हो प्रयत्न करत असाल तर ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपल्याला सक्षमपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे आपण जपून बोलावं सुरेश भवनच्या बरोबर बोलताना त्यांच्या कामाचा आढावा घेऊन बोलावं आणि आपण गेल्या पाच वर्षात काय केलं संकट शेतकऱ्यांच्यावर आली पाण्याचे प्रश्न आले कोरोनासारखी महामारी आली त्यावेळेला आपण कुठं गायब होतात ते आपण जरा जनतेला दाखवून जावं आज तुम्ही रोप वाटप मध्ये फिरतायत परंतु अडचणीच्या वेळेला कुठेही नव्हता आणि आज पावसाळ्यात जशा भूईच उगवतात तसे आपण उगवताय आणि जनतेला दिशाभूल करण्याचं काम करताय त्या दिशाभूल करण्याच्या तुमच्या नेरेटिव्हला जनता बळी पडणार नाही आणि आपले हे षडयंत्र सक्सेस होणार नाही यासाठी सुरेश भवनच्या पाठिमागा विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण जनता आहे एवढं मी त्या तुम्हाला आव्हान देतो आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीची टीका करत असताना जरा तोंड सावरून टीका करावी अशी आपल्याला विनंती करतो